मेरे हिसाब से तो कांग्रेस सरकार बहुत अच्छी थी।
सगळेजण म्हणतात विकास विकास विकास, तर नेमका हा विकास आहे कोण?
vikas thakare.
मला तर काही अपेक्षाच नाही काँग्रेसपासून, कारण की मी पैदा झालो तर आई बाबाच BJPलाही वोट देते आणि बाबा आणि आई हेच म्हणते की तू पण BJPलाच वोट दे करून, जसे आई बाबा म्हणणार तसं आपण करणार.
तर आपण आलो आहोत नागपूरकरांचा कल कुणाकडे आहे हे जाणून घेण्यासाठी. तर आपण दीदीकडून जाणून घेऊया नागपुरामध्ये सध्या वातावरण कसं आहे, कुणाच्या बाजूने आहे. तर दीदी, मला सांगा, नागपूरकरांचा कल कुणाकडे आहे?
प्रकार से तो फडणवीस साहब का, गडकरी साहब का भी बहुत अच्छा है यहाँ पे, और जगह जगह में रोड बना रहे, मेट्रो बना रहे, ये बना रहे। मैं के एक प्रकार से मैं बोलूँ तो नागपुर शहर में मेट्रो की बिल्कुल ज़रूरत नहीं थी। जहाँ से मेट्रो निकल रही है वहाँ पे लोगों की दुकानदार थे जो रोज़ कमाते थे, रोज़ खाते थे, बेचारे उनके दुकानों के सामने में पिल्लर खड़े हो गए हैं और वो अभी जगह जगह के लिए थोड़ा सा इधर उधर हो गए हैं।
अभी बोलते कि जो विकास चालू है, विकास के लिए ऐसा तो करना पड़ेगा, ऐसा बोलते हैं लोग.
विकास तो कर रही है सरकार यहाँ की। मैं के लिए एक प्रकार से तो बोलो तो हमारे मेरे हिसाब से तो कांग्रेस सरकार बहुत अच्छी थी। मैं यही प्रार्थना करती हूँ, यही हाथ जोड़ के विनती करती हूँ, कोई भी सरकार आए मैं के हमको भी समाज में एक अधिकार दीजिए।
सगळेजण म्हणतात विकास विकास विकास, तर नेमका हा विकास आहे कोण?
vikas thakare.
vikas thakare. विकास ठाकरे साहेब.
म्हणजे मला विचारायचे वातावरण कोणाचं, नागपूरमध्ये वातावरण कोणाचं आहे?
nitin gadkari साहेबांचा आहे.
नितीन गडकरी साहेब, वा का?
हा, फडणवीस साहेबांचा आहे, कारण की त्यांनी खूप चांगले रोड वगैरे बनवले नागपूरमध्ये, अजून स्वच्छता ठेवली आहे.
बर, पण नागपूरकरांच्या समस्याही खूप आहेत असं मी ऐकलंय की बाबा 7-8 दिवस झालं पाणी येत नाही किंवा ट्रॅफिकचा प्रश्न आहे, म्हणजे ह्या समस्या देखील आहेत नागपूरकरांमध्ये.
ट्राफिक तर राहणार आहे, आता ट्राफिक थोडं कमी होऊन जाईल समोरपर्यंत, कारण की मेट्रो आलेला आहे नागपूरमध्ये, अजून ब्रिज पण बनवत आहे, अजून रोड पण खूप मोठे म्हणजे छान रोड बनवले आहे सरांनी.
पण काही काही जणांचं असंही म्हणणं आहे की बाबा मेट्रो कशाला बनवले, मेट्रोची सध्या गरज नाही तरी देखील आता बनवली जाते. तुला काय वाटतंय
नाही, हे फ्युचरसाठी खूप चांगली गोष्ट आहे मेट्रो, कारण की सगळे जागेमध्ये आहे, आता मुंबई दिल्लीला पण आहे.
नागपूरकरांच्या प्रश्नाबाबत, तुला काय म्हणायचं? नागपूरकरांचे सर्व प्रश्न मिटलेत का?
नाही, असं तर काही नाही, मिटले तर नाही. बहुत सी चीजें आपल्या इकडे. आता जसं बघू शकता तुम्ही कोणची कोणची जागा आहे तिथं कचरा पडलेला राहते, तिथं लक्ष नाही देत. बाकी तर आपला जे सिटी आहे ते खूप छान बनवलेली आहे. आता एवढं चांगलं डेव्हलपमेंट होत आहे, मेट्रो बनलेली आहे, दवाखाना स्वच्छ होत आहे, शाळा बनत आहे, जे मंदिर तुटलेले होते ते मंदिर बनत आहे. आणि
काँग्रेसचं काय अस्तित्वच नाही आहे का आता सध्या? म्हणजे बघतोय आपण सगळेजण गडकरी म्हणतायत, परंतु काँग्रेसकडून तुम्हाला काय अपेक्षा नाही आहेत का तसं?
हो, मला तर काही अपेक्षाच नाही काँग्रेसपासून, कारण की मी पैदा झालो तर आई बाबाच BJPलाही वोट देते आणि बाबा आणि आई हेच म्हणते की तू पण BJPलाच वोट दे करून, जसे आई बाबा म्हणणार तसं आपण करणार, कारण की आपल्या पहिला ते पैदा झाले आहे ना, त्यांना सगळी दुनिया माहीत आहे, सगळं माहीत आहे.
मतदान केले तू पहिलं आधी?
नाही नाही, कधीच नाही, हा फर्स्ट
फर्स्ट टाइम देशील, म्हणजे फर्स्ट टाइम देशील. मग मतदान देताना तो पक्ष बघतो, नेता बघतो का आता सध्या नागपूरमध्ये गडकरी साहेबांना बघतो?
मी तर गडकरी साहेबांनाच बघतो, कारण की त्यांना खूपसे काम एवढे आहे की खूप छान केलेलं आहे.
मला सांग
शौचालय, आपल्या इकडले शौचालय असं होते मागं की तुम्ही जा दुबारा तुम्ही शौचालयामध्ये नाही जा. आता तुम्ही शौचालयामध्ये जा तर तुम्हाला ते घरचे शौचालय वाटणार, कारण की बहुत डेव्हलपमेंट केलेलं आहे गडकरी साहेबांनी, नितीन गडकरी साहेबांनी एवढं केलं आहे आपल्यासाठी. आताच्या जनरेशनमध्ये ना बहुत काय केलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.